श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय त्रेसष्टवा. श्री गजानन महाराजांच्या पादुकांचे आगमन. श्री गजानन महाराजांच्या पादुका ज्या भक्त पुंडलिकास दिल्या होत्या त्या लाकडी पूल येथील श्री गजानन महाराज मंदिरातून माझ्याकडे येणार म्हणून मी आतुरतेने वाट पाहत होतो. श्रींच्या पादुकांचा कार्यक्रम भरगच्च असल्यामुळे बुधवार व गुरुवारी आल्या नाही, परंतु सर्व काही मी श्रीवर सोपून दिले असल्यामुळे श्रींची इच्छा जेव्हा होईल तेव्हाच श्रींच्या पादुका येतील. श्रींनी निर्णय घेतला होता. या भक्ताकडे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार तीनला रात्री अकरा वाजता जायचे. श्रींच्या पादुका आपल्याकडे येणार म्हणून तयारी दुपारी चार वाजतापासूनच सुरू झाली होती. तशी सुरुवात दोन दिवसापासूनच हळूहळू सुरू केली होती. श्री आपल्याकडे येणारच हा मलाही विश्वास असल्यामुळे रामभंडारमधून पेढे मी आधीच आणून ठेवले होते. पादुकाकरिता आसन, फोटो काढण्याकरिता कॅमेरा, श्रींच्या सेवेत जे भक्त आहेत त्यांच्याकरिता नारळ, दुपट्टा अगोदरच आणून ठेवले होते. वहिनी व पत्नीने शुक्रवारला गुलाबांची फुले, शेवंतीची फुले, झेंडूची फुले आणून ठेवली. श्रींच्या फोटोकरिता हार, श्री स्वामी समर्थांच्या फोटोकरिता हार, आरवीच्या आईच्या फोटोकरिता हार, श्री प्रभू रामचंद्राच्या फोटोकरिता हार, श्रींच्या पादुकाकरिता हार, मुंडगावच्या पादुकाकरिता हार तयार केल्या गेले. गुलाबाचे व शेवंतीची फुलं भरपूर आणली होती. फुलांची कमतरता नव्हती. निसर्ग ओसंडून वाहत होता. श्रींच्या पादुकांचे स्वागत करण्याकरिता, श्रींचे स्वागत करण्याकरिता, श्रींच्या सेवेकराचे स्वागत करण्याकरिता झेंडू व शेवंतीने ठरवले मुख्य दरवाजाला आपण सजवायचे. आंब्याच्या पानाखाली आपण राहायचे. शेवंती म्हणाली, ठीक आहे, मी मुख्य दरवाजावर खाली राहते. आंब्याची पाने सर्वात वर शिस्तबद्ध एकासारखे लागले. त्याखाली झेंडूवाची फुले वक्राकार लागले व शेवटी शेवंतीचे फुले तेही वक्राकार पद्धतीने लागले. त्यामुळे मुख्य दरवाजा सुशोभित झाला. श्रींचे स्वागत करण्याकरिता मुख्य दरवाजा सुशोभित झालेला पाहून अंगणाला वाटले आपण देखील श्रींच्या पादुकांचे स्वागत करावे. श्री काल इथेच तर उभे होते. श्रींनी पोळी इथेच तर घेतली होती. आरती व प्रभूचे नाव इथेच घेतले, परंतु आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण पाहिजे तसे स्वागत करू शकलो नाही. परंतु आज माहीत आहे श्री येणार आहे, तेव्हा आपण तयार व्हायला पाहिजे. मुख्य दरवाजाचे सजवणे पाहून अंगण स्वच्छ झाले. सुंदर सडा टाकल्या गेला व त्यावर सुंदर रांगोळ्या तयार झाल्या. सुंदर शंखाची रांगोळी तयार झाली. शंखध्वनी करण्याकरिता श्रींचे आगमन इथूनच होणार आहे. मग शंखध्वनी कोण करणार? अंगणाने ठरवले, शंखध्वनी आम्ही करणार. अंगणात काढलेल्या वेली म्हणाल्या, संगीत आम्ही देणार. त्यांनी ठरवलेल्या गोष्टीत श्रींची इच्छा होती. श्रींचे स्वागत करण्याचा पहिला मान अंगणाचा होता, कारण श्री तिथूनच मुख्य दरवाजात प्रवेश करणार होते. अंगणाने ठरवले, श्री जेव्हा येतील तेव्हा शंखध्वनी सोबतच फुलांचा सडा करायचा.
श्रींच्या आगमनापासून तर श्रींच्या स्थापनेच्या जागेपर्यंत पूर्ण फुलांचा सडा टाकायचा. अंगणानी फुलांना विचारले तर ते आनंदाने नाचावयास लागले. त्यांनी आनंदाने स्वतःची पाकळीनं पाकळी वेगवेगळी करून टाकली. एक एक हिस्सा, एक एक कण स्वतःचा वेगळा करून टाकला व श्रींच्या स्वागताकरिता त्या देखील तयार झाल्या. श्रींच्या पादुकांची स्थापना चौरंगावर करावयाची होती. आमच्या घरी दोन चौरंग व दोघांनाही श्रींच्या पादुकांचे स्वागत करावयाचे होते, कारण परत अशी संधी केव्हा येते? आज संधी आलेली आहे, ती गमवायला नको. दोघेही विचारात पडले, कारण संधी तर एकालाच मिळणार होती, पण संधी तर घ्यायची होती. त्यांनी युक्ती केली. एक चौरंग खाली व त्यावर दुसरा असे एकामेकाला चिपकून राहिले. त्यामुळे उंच आसन श्रींचे तयार होणार होते आणि वरून आसन टाकणार असल्यामुळे एकत्वाची भावना दिसणार होती. चौरंगानी आसन आणलेले पाहिले होते. ते आपल्या युक्तीवर खुश झाले. तेही श्रींचे स्वागत करायला तयार झाले. दोघेही श्रींचे स्वागत करू शकत होते. श्री स्वामी समर्थाचे आसन, माझ्या बहिणीकडील आसन अतिशय सुंदर व दिव्य स्वामी समर्थाचे आसन असल्यामुळे, त्या आसनाला दिव्य दृष्टी असल्यामुळे ते केव्हाच तिथून निघाले होते आणि वाट पाहत होते श्रींच्या पादुकांची, श्री नरसिंह सरस्वतीच्या आगमनाची. आपल्याला स्वागत करायला मिळणार म्हणून ते अतिशय आनंदित होते. त्याला कारणही तसेच होते. एकामेकांची देवाणघेवाण, एकामेकांशी हितगुज, बऱ्याच गप्पा त्या ठिकाणी होणार होत्या. बराच वेळ राहायला मिळणार होते. दिव्यत्वाची, भव्यत्वाची कल्पना येणार होती. सोहळा पाहायला मिळणार होता. कान ऐकणार होते. त्यामुळे आसनानी तयारी फारच अगोदर करून ठेवली होती. ते श्रीसाठी, श्रींच्या पादुकासाठी, श्री नरसिंह सरस्वतीसाठी उत्सुकतेने व आनंदाने तयार होऊन वाट पाहत होते. आपला नवीन येणारा भाऊ, त्याला पूर्ण शक्ती प्रदान करणे, त्याला समजावून सांगणे, त्याचा आनंद दिव्य गुणित करणे मोठ्या आसनाचे कर्तव्य होते आणि ते कर्तव्य त्यांनी पूर्ण केले. छोट्या भावास आपल्या मांडीवर बसवले, शालीसारखे स्वतःवर ओढून घेतले, स्वतः खाली झाले व नवीन भावास वर केले. त्यामुळे नवीन आसन देखील आनंदित झाले. ते देखील सिद्ध झाले. सिद्ध होण्याकरिता, आनंद लुटण्याकरिता, श्रींची स्थापना केव्हा होते ते पाहण्याकरिता आसनाची तयारी झाली. शेवंती मुख्य दरवाजावर खाली असल्यामुळे तिचा हट्ट सुरू झाला, मी आसनाला सजविते. शेवंतीने कोणाचेही ऐकले नाही. झेंडू आले होते, परंतु त्यांना दोन्ही हातांनी बाजूला केले व स्वतः संपूर्ण आसनाला वेढा घातला. झेंडू म्हणायला लागले, आम्ही तुला मुख्य दरवाजावर चान्स दिला होता, आम्ही तिथे वर झालो होतो, परंतु तू तर चान्सच देत नाही. शेवंतीला स्वतःची चूक समजली, परंतु हट्ट कायम ठेवूनच त्यांना सांगितले, तुम्ही आता खाली मधल्या भागात राहा. आणि झेंडू मधल्या भागात राहिले व सुंदर चौरंग सजला. श्री गजानन महाराजांची नवीन पोथी, श्रींनी लिहून घेतलेले विचार, श्रींनी जे सांगितले ती वही, भक्ताला दिलेल्या पादुकांना स्पर्श करण्यास व पाहण्यास उत्सुक झाले होते. त्यांना भक्तीच्या द्वारे भक्ताचा आनंद घ्यायचा होता, पाहायचा होता. त्यामुळे ते सुद्धा आसनावर अगोदरच आरूढ झाले होते. भक्त, भगवंत व भक्ती याचा त्रिवेणी संगम होणार होता. श्रींच्या पादुकासाठी सर्वांनी भक्कम तयारी केली होती. देवघराला वाटले आपण कमी पडतो काय?
आपल्यावर सुंदर नक्षीकाम केले आहे, परंतु ते सुद्धा फिके पडते काय? आपण सुशोभित झाले पाहिजे, आपण सजले पाहिजे. देवघरांनी शेवंतीला म्हणून पाहिले, परंतु ती रागात असल्यामुळे तिने देवघराकडे लक्षच दिले नाही. झेंडूला म्हटले, तो तर संधीची वाटच पाहत होता. देवघरावर आपल्याला जायला मिळते म्हणून तो आंब्याच्या पानाला सोबत घेऊनच पटापट देवघराला सुशोभित करून दिले. देवघर, झेंडू व आंब्याचे पानं देखील आनंदित झाले. सर्वांच्या मनासारखे झाल्यामुळे वातावरणात आनंद निर्माण झाला. फुलांचा सुगंध दरवळायला लागला. उदबत्तीला वाटले, आज आपल्याला कोणी विचारणार तर नाही, आपण कोठे मागे राहू का? त्या आपसात डब्यातल्या डब्यात कुजबुजायला लागल्या. आता आपण डब्यातच बंद राहणार का? सोहळा तरी बघायला मिळणार का? त्या तिथूनच ओरडायला लागल्या, आम्हाला सोहळा पाहायचा आहे, भलेही आम्ही स्पर्श करणार नाही, परंतु आम्हाला सोहळा पाहू द्या. एकीला तर भयंकर राग आला. एवढा मोठा सोहळा रोज आमची आठवण करता आणि आज आम्हाला किंमत देत नाही. त्यांचे ते ओरडणे एकाच्या लक्षात आले. त्यांनी त्यांना बाहेर काढले व ज्याला जिथे उभे राहायचे तिथे उभे राहा असे सांगितले. कोणी गॅलरीत, कोणी बैठकीत, कोणी मधल्या खोलीत, कोणी बेडरूममध्ये जाऊन आपापल्या जागी उभ्या राहिल्या सोहळा पाहण्याकरिता. परंतु जिला भयंकर राग आला होता तिने प्रताप केलाच. हळूच सतरंजीला स्पर्श केला आणि सतरंजी धुमसू लागली. उदबत्तीच्या सुगंधात सतरंजीचे धुमसणे सुगंधासोबत वास यायला लागला. सतरंजी रडायला लागली. मला त्या उदबत्तीने स्पर्श केला. सर्व उदबत्त्या कोठे कुठे लावल्या याचा शोध घेणे सुरू झाले. त्या आपल्या व्यवस्थित उभ्या होत्या. त्या तर अशा दाखवित होत्या, आम्ही काहीच केले नाही, आम्ही तर सोहळा पाहायला उभे आहोत. शेवटी सतरंजीचे ओरडणे लक्षात आले. तिचे रडणे थांबवणे आवश्यक होते. तिला प्रथम शांत केले, कारण तिचे रडणे आम्हाला महागात पडणारे होते, कारण भजन तिच्यावरच बसून करावायचे होते. उदबत्तीचा खोडसळपणा सोडला तर सर्वीकडे आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. खेडकर वृत्तीत आनंदाच्या निर्मितीत कोणीतरी मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतोच, परंतु श्रींच्या इच्छेपुढे कोणाचे चालत नाही. श्रीकरता भोजनाची व्यवस्था चालू होती. झुणका भाकर, हिरव्या मिरचींची चटणी, गोबी बटाटे भात, शिरा सर्व तयारी व्यवस्थित चालू होती. खालचा गॅस व्यस्त असल्यामुळे भाकरी बनविणे वरच्या माळ्यावर चालू होते. संगीता मांगलकर एकटीच वर भाकरी तयार करीत होती. तिच्या मदतीला आई गेली, तिने थोडीफार मदत केली. शेवटी सुनीता गेली. मी देखील भाकरी पाहायला वर गेलो. श्रींच्या फोटोला नमस्कार केला व भाकरीकडे पाहिले. ताव्यावरच्या भाकरीवर मला सापासारखी आकृती दिसली. मी त्या भाकरीकडे पाहूनच राहिलो तर ताव्यावरची भाकर गॅसवर टाकल्या गेली. ती शेकून बाहेर आली तर त्यावर मला यस दिसला. मी म्हटले, सावरकरचा यस आला. सुनीता म्हणायला लागली, माझा यस आहे. व वहिनी म्हणाल्या, त्यावर ओम आहे. आम्ही सर्वांनी ओम बघितला. खरोखरच त्यावर सुंदर ओम निघाला होता. एका बिंदूचे सापात रूपांतर व नागाचे ओम मध्ये रूपांतर होत असतानाही प्रक्रिया बिंदूतून ओम मध्ये रूपांतराची प्रक्रिया एक मिनिटाच्या आत मी बघितली. श्रींनी प्रात्यक्षिक दाखविले होते. अग्नीतून तेजातून कसा बदल होतो याचे प्रशिक्षण श्रींनी मला दिले होते. असा आध्यात्मिक प्रसाद श्रींचा प्रसाद तयार झाला होता. ओंकारमय भाकर तयार झाली होती. सर्वांना आश्चर्य व आनंद झाला होता. सोळा वर्षापूर्वीचा प्रसंग आठवला, जेव्हा प्रथम पारायणात भाकरीवर ओम आरती करताना दिसला होता. अगोदर ओम बघितला होता, आज प्रक्रिया बघितली होती, तेव्हा चमत्कार वाटला होता. प्रसाद श्रींनी दिला ही भावना होती व आज प्रसाद बनवत असताना बघितला होता. ओंकाराचे प्रकटीकरण बघितले होते. आजचा महाप्रसाद तेजानी, भक्तांनी, आनंदाने, संतोषाने, परिपूर्णतेने, दिव्यत्वाने झळकत होता. तयार झाला होता व तो देखील श्रींचे स्वागत करण्याकरिता तयार झाला होता. श्रींचे भजन सुरू झाले. नऊ वाजता श्रींचे भजन सुरू झाले. गण गण गणात बोते पासून श्रींचे भजन सुरू झाले. वातावरणात फरक पडू लागला. भजनाची रंगत वाढवली श्री राजेंद्रराव आसरे यांनी. पूर्ण प्रेम रस ओतून, पूर्ण भक्ती भजनात ओतून व खड्या पहाडी आवाजात भजनात रंगत आणली. बाकी भक्तांनी त्यांना साथ दिली. कुठलेही वाद्य नसताना देखील भजन होऊ शकते हे श्रींनी दाखवून दिले. भजनाकरिता फक्त भक्ती हवी. मुलांनी सुद्धा सहभाग घेऊन भजनात रंगत आणली आणि श्रींच्या आगमनासाठी वातावरण पूर्ण शुद्ध झाले, पवित्र झाले, अंतःकरण शुद्ध झाले. श्रींचे भजन अंतःकरण शुद्धी आहे. अंतःकरण शुद्ध झाल्यामुळे वातावरण आतील व बाहेरील अगदी पवित्र झाले होते. वातावरणातील एक एक कण, एक एक वस्तू श्रींच्या पादुकांचे स्वागत करायला तयार झाली होती. श्रींच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सर्वांची झाली होती. सर्वांची आतुरता वाढायला लागली. सर्व भक्त मंडळी बाहेर पाहू लागले. तळमळ वाढली होती. तळमळ शिगेला पोचली होती. इतक्यात फोन खणखणला. मी फोन घेतला. श्री विजय मोटेघऱ्यांनी सांगितले, मी विजू बोलतोय. दहा मिनिटात श्रींच्या पादुका येत आहे. बस. भराभर भक्त तयारीला लागले. अरे, श्रींचे स्वागत करावयाचे, पंचारती तयार करा, हार, भेल, फूल, कापूर, दक्षिणा सर्व तयार आहे की नाही बघा. सर्व दूध दह्यापासून अगोदरच तयार होते. सर्व वस्तू आधीच तयार होत्या, कारण प्रत्येक वस्तू श्रींच्या स्वागतासाठी तयारच होत्या. कोणाला काही सांगावे लागले नाही. सर्व कसे स्वयंस्फूर्त तयार होते. श्रींचे आगमन झाले. अकरा वाजून पंधरा मिनिटाला श्री मोटरमध्ये बसून आले होते. भक्त जय जयकार करीत होते. बोला श्री गजानन महाराज की जय. आवाज दुमदुमत होता. भक्तांचा आवाज आसमंतात घुमत होता. वातावरण पूर्ण भक्तिमय झाले होते. प्रेम ओसांडून व्हायला लागले. मला आवाज दिला. मी तयार होतोच. श्रींच्या पादुका घेतल्या. आता श्रींच्या पादुका मी डोक्यावर घेतल्या व बोला श्री गजानन महाराज की जय असे मी म्हणत होतो. माझी पत्नी पंचारतीने ओवाळीत होती. श्रींचे स्वागत करीत होती. शंखनाद चालू होता. संगीत चालू होते. श्रींचा जय जयकार चालू होता. फुलांची पायघडी तयार होत होती. प्रत्येक भक्त श्रींचा जय जयकार करीत होता.
प्रत्येक वस्तू श्रींचा जयजयकार करीत होती. श्रींच्या पादुका चौरंगावर ठेवल्या. ब्राह्मणांनी पूजेकरिता तयारी लगेच चालू केली. श्रींची पूजा ब्राह्मण सांगत होते व मी पूजा करीत होतो. भक्त श्रींचा जयजयकार करीत होते. श्रींच्या पादुकांची पूजा मी अत्तर, गंध, कुंकू, हळद व गुलाबाच्या फुलांनी केली. श्रींच्या पादुकांवर सुंदर शेज तयार झाली. त्यावर सुंदर हार चढविला व लगेच आरतीला सुरुवात झाली आणि पूजा कळसावर गेली. पूजा संपूर्ण वातावरणात गेली. पूजा माझ्या घरापर्यंत राहिली नव्हती, तर पूजा संपूर्ण मोहल्ल्याला जागी करीत होती आणि भक्त धावून येत होते श्रींच्या भेटीकरिता, पूजेत सामील होण्याकरिता. घर मंदिर झाले होते. पूजा महापूजा झाली होती. श्रींचा उद्घोष पूर्ण मंदिरात व मंदिराच्या बाहेर निनादत होता. आरती आटोपली व नैवेद्याचे ताट आले. फळाचा प्रसाद, पेढ्याचा प्रसाद, काजू किसमिसचा प्रसाद, बर्फीचा प्रसाद अगोदरच ठेवला होता. त्यावर प्रभू रामचंद्राने फूल वाहून प्रसादाची पूजा केलीच होती. श्रींना नैवेद्य दाखविला. पादुकावर दक्षिणा ठेवली. ब्राह्मणाला दक्षिणा दिली. भक्त श्रींचे अष्टक म्हणत होते. श्रींची नवीन केलेली आरती म्हटल्या जात होती. प्रसादाला चितरावंती घातली व प्रसादाचे वाटप सुरू केले. सर्वांना प्रसाद दिला. पादुका बारा वाजताच्या आत जागेवर ठेवायच्या असतात म्हणून पादुका उचलण्यात आल्या. सोबतचे सेवेकरी श्री विजय मोटघरे, श्री दिलीप खोडे, श्री मनोहर बोरकर व अन्य दोन यांचे नारळ, दुपट्टा व अकरा रुपये देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांचे पूजन केले. सर्व सेवेकरी व भक्त आनंदित झाले. श्रींचा जय जयकार करीत श्री मोटारीत बसले. श्रींनी अर्ध्या तासात सर्व पूजा करून घेतली. सर्वांना महाप्रसादाचे वाटप चालू होते. जे आले नव्हते त्यांच्या घरच्याकरिता प्रसाद देणे चालू होते. सर्वांना प्रसाद आवडला. श्रींचा महाप्रसाद स्वादिष्ट झाला होता. श्रींच्या कृपेमुळे श्रींनी नागदिवाळी साजरी केली माझ्या घरी. श्रींनी नागदिवे लावले माझ्या घरी. श्रींनी निर्गुण रूपात दर्शन दिले. श्रींनी नागाच्या रूपात दर्शन दिले नागदिवाळीला. श्री नागाच्या रूपातून आले ओंकार रूपात. नागदिवाळीच्या दिवशी श्रींनी ओंकार प्रगट केला. नागदिवाळीला श्रींनी महाप्रसाद दिला. नागदिवाळीच्या दिवशी श्रींची इच्छा बिंदूतून सिंधूत, बिंदू सिंधूच्या प्रेमातून ओंकाराची निर्मिती नागदिवाळीला साजरी करते श्री. श्रींनी भक्तासाठी केलेले भव्य दिव्य कार्य, श्रींचे प्रगटीकरण ओंकार रूपात प्रगट झाले. दुसऱ्या दिवशी सकाळला ओंकाराचे रूपांतर श्री नृसिंह सरस्वतीमध्ये. श्री नृसिंह सरस्वतीची मूर्ती आणली भाऊंनी. मला प्रेरणा झाली म्हणजे सावरकरकडे श्री नृसिंह सरस्वतींची मूर्ती आपण न्यावी, तिथे स्थापना करावी. ते घेऊन आले दुपारी व ज्या ठिकाणी श्रींच्या पादुका ठेवल्या होत्या त्याच ठिकाणी श्री नृसिंह सरस्वतींची मूर्ती ठेवली. श्री नृसिंह सरस्वतींची पूजा बारा वाजता केली. ओंकार निर्गुण रूपाचे सगुण रूपात रूपांतर झाले. श्री दत्ताची स्थापना, श्री गुरुदेवांची स्थापना, श्रींची स्थापना श्रींच्या दरबारात श्रींनी करून घेतली. श्री गजाननाच्या दरबारात ओंकारद्वारे श्री गजाननांनी बोलावले श्री नृसिंह सरस्वतींना, श्री गुरुदेव दत्ताला.
मी बँकेतून आल्यावर मला रुद्राक्षाची माळ दिली, जी की मी श्रींच्या चरणी ठेवली, श्रींच्या पादुकांना वाहिली. श्री नृसिंह सरस्वतींनी श्री गजानन महाराजांचे स्वागत केले भक्ताद्वारे. श्री गजाननाच्या पादुकावर माळ ठेवली. रात्रभर श्री गजानन महाराजांनी श्री नृसिंह सरस्वतींना बोलाविले श्री दरबारात. त्यामुळे भक्तीची ज्योत अजून तेज होईल अशी मी आशा करतो. आध्यात्मिक शाळेत नवीन शिक्षक आले. मी त्यांना नमस्कार करतो. त्यांच्या चरणी मी लीन होतो. मी त्यांना सुद्धा गजानन भक्ती मागतो. बोला श्री गजानन महाराज की जय.